मुळात ज्या अनुषंगाने राज्य सरकार, महायुतीचं सरकार ज्या अनुषंगाने भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद प्रशिक्षण व संशोधन केंद्राचा जे प्रस्ताव राज्यभरातून सामाजिक संघटने, पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, अल्पसंख्याक समाजाचे, त्यांनी अशी मागणी राज्य सरकारसमोर केली असताना वित्त विभागाने कारण दिलं की आमच्याकडं पुरेसं निधी नसल्यामुळं आम्ही हे प्रस्ताव रद्द करतो. हे निंदनीय आहे.
ते म्हणले की निधी निधी पुरेसा नाही आहे, पण आताच आपण बघितलं असेल की लाडकी बहीण योजना आली आणि त्याच्यावर सत्तेचाळीस हजार कोटीची तडजोड करण्यात आली आणि जाहिरातीवरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये खर्च झालेला आहे.
मी महायुती सरकारचं हेच मी त्यांना प्रश्न करतोय की तुम्ही निधी आणणार कुठून? राज्य सरकार एवढं कर्जात आहे, तर एवढं कर्ज असताना हे फक्त केवळ येत्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी तोंडावर असताना यांनी हे प्रस्ताव आणलाय. आणि ह्याच्यामध्ये पण आपण बघितलं की बहुतांश लोकांना ही निधीचा फायदा होणारच नाहीये. जर आपल्याला द्यायचं असतं तर आपण असंच दिलं पाहिजे होतं. आणि त्याच्यामध्ये पण वित्त विभागाकडून अशी माहिती भेटते की आमच्याकडे तेवढं जो लोकसंख्या आहे, पंचवीस कोटी लोकसंख्या आपली महाराष्ट्रात आहे, तर ते आपण उपलब्ध करू शकत नाही. जे आपण करू शकत नाही फक्त काही दिवसां काही दिवसांवर विधानसभेची निवडणूक आहे, तर त्याच्यापोटी त्यांनी केलंय. आम्हाला तर हे फक्त एक आश्वासन आणि एक फसवा आश्वासन वाटतोय. ह्याच्यामध्ये कुणाला जेवढं जेवढं लाभ भेटला पाहिजे तेवढा लाभ भेटणार नाहीये. आणि आम्ही सरकारचा निषेध करतोय की ज्या धर्तीवर मुस्लिम समाज इथं राहतोय, वास्तव्य करतोय, आणि जे आमच्या अपेक्षा होत्या की बाबा आमचे मुले पण उंच शिक्षण घेतलं पाहिजे, पी एच डी केली पाहिजे, एम पीच्या माध्यमातून हायर एज्युकेशन त्यांनी घेतलं पाहिजे, आणि मुस्लिम समाज हा मागासलेला समाज आहे, हे सच्चर कमिटीचा अहवाल आणि महमूदुर रहमान कमिटीचा अहवाल सांगतोय, हे मी सांगत नाहीये. त्या त्या अहवालचा दखल घेऊन तरी यांनी ते मान्य करायला पाहिजे होता.
आपण बघितलं असेल की बाहेर क केरलामध्ये किंवा कर्नाटकमध्ये कुठल्या तरी राज्यामध्ये मुस्लिम समाजाला शैक्षणिकदृष्ट्या आरक्षण दिलेले आहे की आपल्याकडे सुद्धा पाच टक्के आरक्षण मंजूर करण्यात आले, पण ते लागू करण्यात आलेलं नाही. तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हेच तर दुजाभाव हे महायुतीचे सरकार करत आहे. मला हेच सांगायचं आपल्या माध्यमातून की जेव्हा उच्च न्यायालयाचा ऑर्डर आहे, आदेश आहे की आपण मुस्लिम समाजाला जे आरक्षण पाच टक्केचं आरक्षण महा महाविकास आघाडीच्या सरकारने ही ज्यावेळेचा प्रस्ताव आणला होता, कोर्टात ही केस होती, कोर्टाने आदेश दिला, त्यावेळेस दोन हजार चौदाला सत्ता सत्तेत बदल झाली आणि महायुतीची सरकार आली. तेव्हापासून आपण हीच मागणी करतो जे कोर्टाचा आदेश आहे त्याची आपण अंमलबजावणी केली पाहिजे. कोर्टाने आदेश कामुळे दिले, कुठंतरी मुस्लिम समाज मागासलेला आहे त्याच्यामुळेच तर दिलं असेल ना. तर हे लोक करत नाही. दुजाभावची भूमिका मुस्लिम समाजाच्या सोबत करत आहेत. हे दोन हजार चौदा पासून आज दोन हजार चोवीस आहे, गेले दहा वर्षापासून मुस्लिम समाजाला कोणत्याही गोष्टीचा लाभ हे घेऊ देत नाहीये. मध्यंतरी त्यांनी राज्य शासनाकडून डॉक्टर अबुल कलाम आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून शैक्षणिक जी निधी भेटत होता ती सुद्धा निधी यांनी बंद केलेली आहे.
आता फक्त वक्फ बोर्डला मागं दहा कोटी निधी आला, मग त्या वक्फ बोर्ड जे होतं की त्याच्यामधून मग आपल्याला काही मदत घेता येत नाही का? अशी काही तंदुरुस्त आहे की की वक्फ बोर्डाकडे जो निधी असतो त्याच्यातून आपण की जे गरजू आहे त्यांना शैक्षणिक मदतीसाठी आपण मदतीला आव्हान करून त्याकडनं घेऊ शकतो का, असं काही आहे का?
बघा, वक्फ बोर्डाकडे एवढी जागा आहे, ते जागेवर ज्यांनी ताबे करून ठेवलेत, जर ते ताबा ह्यांनी जर काढून दिला राज्य सरकारने, ते जे निधी दिले त्या निधीचा एवढा काही फायदा होणार नाहीये. ते जागा जे वक्फ बोर्डाची जे मुळात दान केलेली जागा आहे चॅरिटीसाठी किंवा सामाजिक कार्यासाठी, समाजाच्या कार्यासाठी, हे यांनी फक्त गाजर दाखवण्याचं काम केले. दहा कोटी याचा काहीच उपयोग होणार नाहीये. दहा कोटी कुठंच पुरणार नाही. पंच्याण्णव हजार एकरची प्रॉपर्टी महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. त्या त्या जमिनी ज्या आहेत भरपूर अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. जर यांना दहा कोटी देण्याऐवजी त्यांनी ते अतिक्रमण खाली करून द्यायला पाहिजे होतं.
एकंदरीत जर वक्फ बोर्डाच्या काही जमिनीच्या वर एखाद्या शैक्षणिक संस्था वगैरे काही केली तर त्याच्यामधून मुस्लिम समाजाला मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो का?
अगदी होऊ शकतो, शंभर टक्के होऊ शकतो. पण जागा जेवढी जागा मी सांगतोय तेवढी जागा आपल्याकडे उपलब्धच नाहीये. त्याच्यापेक्षा अर्धी जागा पण आपल्याकडे उपलब्ध नाहीये, त्याच्यापेक्षा कमी पण मी सांगेल आपल्याकडे उपलब्ध नाहीये. सगळ्या ठिकाणी काही ना काही अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. तर ते कसं काय आपण ते तिच्या तिथं बांधकाम करू शकतो किंवा कोणतं तरी प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र करू शकतो? आपण कधीच करू शकत नाही.
या सर्व गोष्टीच्या माध्यमातून या सर्व गोष्टीवर न्याय मिळण्यासाठी आपण काही लढा उभा करणार आहात का?
आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमच्या वरिष्ठ नेत्यांशी आम्ही चर्चाही केलेली आहे. आम्ही वैयक्तिक सर्व सामाजिक मुस्लिम संघटनेला सोबत घेऊन कोर्टात तिची दाद मागणार आहे. कारण काय, सरकार जे आहे महायुतीचं हे भेदभावी सरकार आहे, हे मुस्लिम विरोधी सरकार आहे. हे सगळं काही माहीत असताना मला तर असंच म्हणायचं आहे की लोकसभेच्या इलेक्शनला ह्यांना जे पराभव झाला, यांचा जे पराभव झाला, कुठंतरी यांची चलमचल झालेली आहे की मुस्लिम समाज असाही आमच्यासोबत येणार नाहीये, तर ह्यांना असं काहीतरी त्रास द्यायचं काम करायचं, हे दोन हजार चौदा पासूनही करत आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून कुठंतरी मुस्लिमांना टार्गेट करायचं आणि आपली पोळी ही भाजून घ्यायची. कुठंतरी राजकारण करायचं असेल तर आपण बघत असेल माध्यमाच्या माध्यमामध्ये कुठेही बघा तुम्ही, मुस्लिम हा शब्दाचा या उल्लेख करूनच हा महायुतीची सरकार राजकारण करत आहेत. सत्ता यांची असताना सुद्धा हे लोक ते जन आक्रोश मोर्चे काढतात. ते जन आक्रोश मोर्चे काढण्याचं कारण काय? सत्ता तुमची आहे, सरकार तुमची आहे, सरकारमध्ये मंत्री तुमचे आहेत, संघटन तुमचे आहेत. हे जन आक्रोश मोर्चे जे काढतात, ते जन हिंदू जनजागृतीचे मोर्चे काढतात, ते ही जी मुळात गरजच नाहीत ना.